संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि प्रताप सरनाईक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या पुढाकारानं ठाणे शहरातील नागरिकांसाठी यंदाही नाताळनिमित्त 25 डिसेंबर 2023 ते 31 डिसेंबर 2023पर्यंत उपवन इथे वंडरलँड ठाणे या अनोख्या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आले. यावेळेस लहान मुलांसाठी विविध खेळाच्या साहित्य मुलांसाठी खेळण्यासाठी ठेवण्यात आले. तसंच 40 फुटी भव्य ख्रिसमस ट्री या ठिकाणी सर्व बच्चे कंपनीचं लक्ष वेधतंय. यावेळेला शिवसेना आमदार प्रताप सरनाईक आणि युवा कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी लहान मुलांबरोबर आनंद लुटला. यावेळेला माजी नगरसेवक आशा संदीप डोंगरे तसंच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
कडे उत्साहात साजरा करतात. उपवन या ठिकाणी कशा प्रकारे साजरा करतात? अनेक लोक या ठिकाणी जमा आले.
नाही, दरवर्षी आम्ही प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम असे लहान मुलं असतील आणि सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही करत असतो. प्रामुख्यानं उपवन या तलावाच्या ठिकाणी उपवन आर्ट्स फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही एक अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित करत असतो. लोकांची एकच अपेक्षा असते की फक्त त्या 4 दिवसाच्या महोत्सवानिमित्ताने आम्हाला एक वेगळा आनंद या ठिकाणी लुटता येतो आणि म्हणूनच गेल्या वर्षी पहिल्यांदाच विंटर वंडरलँड ठाणे हा कार्यक्रम आम्ही सुरू केला होता. ह्याच उपवनच्या जेटीवर या 40 फुटाचा एक क्रिसमस ट्री या ठिकाणी आम्ही उभारलेला आहे आणि लहान मुलांना आकर्षित होत असलेले असे अनेक गेम्स आणि त्याचबरोबर सेल्फी बूथ्स या ठिकाणी आम्ही इन्स्टॉल केलेले आहेत. लोकांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स गेल्या वर्षी आला होता आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की हे विंटर वंडरलँड पुढल्या वर्षीसुद्धा उपवनला आम्ही करावं आणि ह्या वर्षी ह्या विंटर वंडरलँडचं आम्ही आयोजन केलेलं आहे. असंच समरच्या सुट्ट्या जेव्हा असतात, म्हणजे उन्हाळ्याच्या जेव्हा सुट्ट्या असतात त्यावेळेस आम्ही समर वंडरलँड करतो आणि हे विंटर वंडरलँड ह्या डिसेंबरच्या महिन्यामध्ये क्रिसमसच्या निमित्ताने मी लोकांसाठी करत असतो.
सर, काय आव्हान कराल ह्या 31?
आव्हान एवढंच आहे की या ठिकाणी आपण जर पाहत असाल तर आम्ही सर्वसामान्य लोकांना एकच विनंती करतो की वर्षभर आपण ज्या काही वस्तू विकत घेतो आणि त्या वस्तूनंतर आपण वापरणार नाही आहोत असं काही ज्या वस्तू असतात ते या ठिकाणी डोनेशनच्या रूपाने आम्ही स्वीकारतोय. लोकांकडनं कुठल्याही प्रकारचं आम्ही कॅश ह्या ठिकाणी स्वीकारत नसून लोकांना, गोरगरिबांना जे काही डोनेट करायचं आहे ह्या अशा वस्तू, कपडे असतील, खेळणी असतील, अशा सगळ्या वस्तू सँटाक्लॉसच्या माध्यमातून, सँटाक्लॉज नेहमी देत असतो, तर इथे वेगळं चित्र आपण पाहत असाल, इथे सँटाक्लॉज घेतोय आपल्याकडनं आणि या सगळ्या वस्तू घेऊन गेल्या वर्षीसुद्धा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये जाऊन आम्ही मुलांना ती भेटवस्तू दिली होती. यंदाही युवा सेनेच्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व आमची टीम ही या गोरगरीब विद्यार्थ्यांना, गोरगरीब मुलांना ह्या सगळ्या वस्तू पोचवायचं काम करेल.